नाशिक महानगरपालिकेच्या निवडणूक रणधुमाळीमध्ये प्रभाग क्रमांक एकोणावीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटानं प्रचारामध्ये आघाडी घेतली असून घरोघरी घड्याळ हे चिन्ह पोहोचवण्यात उमेदवारांना मोठं यश मिळत आहे. देवळालीचे आमदार आणि हिरकणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सरोजताई आहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादीचे उमेदवार विजयाच्या दिशेनं वेगानं वाटचाल करत असल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. प्रभाग क्रमांक एकोणावीस मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार सचिन आहेर, माजी नगरसेवक कन्हैया साळवे यांच्या पत्नी शीतल साळवे, त्याचबरोबर माजी नगरसेविका शोभा आवारे हे घड्याळ या निवडणूक चिन्हावर निवडणूक रिंगणात उतरले आहेत. उमेदवारांनी प्रभागातील सर्व मळे विभाग, नागरी वस्त्या आणि दाट लोकवस्तीच्या परिसरात घरोघरी भेटी देत मतदारांशी थेट संवाद साधला. प्रचारादरम्यान विशेषतः लाडक्या बहिणींच्या भेटीगाठींवर भर देण्यात आला असून महिलांकडून उमेदवारांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. विद्यमान नगरसेवकांच्या कार्यकाळामध्ये अपेक्षित विकास कामं न झाल्याची नाराजी अनेक महिलांनी व्यक्त केली आहे. रस्ते, पथदिवे, पाणीपुरवठा, स्वच्छता, मूलभूत सुविधांचा अभाव आजही कायम असल्यानं यंदा परिवर्तन घडवून आणण्याचा निर्धार लाडक्या बहिणींनी केलाय. या सर्व समस्या सोडवून प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्याचं आश्वासन उमेदवारांनी दिलंय. महिलांच्या सक्षमीकरणासाठी, सुरक्षिततेसाठी आणि दैनंदिन अडचणी दूर करण्यासाठी विशेष उपाययोजना राबवण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. देवळालीच्या आमदार सरोज आहिरे यांच्या प्रभावी नेतृत्वाखाली आणि माजी नगरसेवक कन्हैया साळवे यांच्या मार्गदर्शनामुळे आणि संघटनेच्या ताकदीमुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारचा प्रचार अधिक प्रभावी ठरत असून घड्याळ चिन्ह जनतेच्या मनात घर करत आहे. त्यामुळे यंदाच्या महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक एकोणावीस मधून राष्ट्रवादीचे घड्याळ मनपामध्ये पोहोचेल आणि उमेदवार विजयाची नांदी करतील असा विश्वास प्रभागात दृढ होत चाललाय.
बंधू भगिनींना मी विनंती करतो, प्रभाग क्रमांक एकोणावीस मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने अनुसूचित जाती मधून अ गटातून सौ शीतल कन्हैया साळवे, तसेच ओबीसी गटातनं सचिन भाऊ प्रल्हाद आहेर आणि सर्वसाधारण महिला गटातनं शोभाताई शशिकांत आवारे हे तीन उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने उमेदवारी करत आहे आणि यांची निशाणी आहे घड्याळ. मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आज आम्ही जी निवडणूक लढवत आहे ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवत आहे. आज आमच्या पाठीशी आमदारताई आहे आणि आमदारताईचं काम पूर्ण शहराला माहीत आहे, पूर्ण जिल्ह्याला माहीत आहे. ज्या तसे जे बोलतात तसंच ते होतं आणि ते काम सुद्धा करतात. परंतु आम्ही नाशिक महानगरपालिकेमध्ये काम करणारच आहोत, आम्ही तर नाशिक महानगरपालिकेचा निधी पुरेपूर आणणारच आहोत. परंतु जिथे जिथे आम्हाला निधीची आवश्यकता भासेल, कमी पडेल, ती आम्ही तिथून ती निधी आणण्याचं काम आमदार ताई आम्हाला मदत करणारे ती उपस्थित म्हणजे ते मदतीसाठी आमच्यासाठी तत्पर राहणार आहे. कारण आम्हाला आमदार ताईंनी शब्द दिला आहे की तुम्हाला जेवढा निधी शासनाचा लागेल तेवढा मी तुम्हाला देईल, मी कमी पडून देणार नाही. म्हणून या प्रभागाचा निश्चितपणे विकास झाल्याशिवाय राहणार नाही. या नाशिक रोड पूर्व विभागामध्ये प्रभाग क्रमांक एकोणावीस मध्ये प्रामुख्याने आम्ही एक सांगू इच्छितो की इथली गुन्हेगारी पहिले आम्ही संपवणार आहोत. म्हणजे इथे गुन्हेगारी जरी कमी प्रमाणात असली परंतु गुन्हेगारी मुक्त प्रभाग अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. कारण याचा या, या प्रभागाचा इतिहास मी दहा वर्ष नगरसेवक असताना एकही गुन्हेगारीच्या माणसाला किंवा कार्यकर कार्यकर्त्याला या गुन्हेगाराला खतपाणी घातलेलं नाही आणि कधी गुन्हेगार सांभाळलेले नाही. दोन नंबर तर इथे आम्ही होऊनच दिलेले नाही. परंतु या पाच वर्षामध्ये आणि जे वाढीव चार वर्ष असे नऊ वर्षामध्ये या ठिकाणी जे दोन नंबरचे व्यवसाय गुन्हेगारी जी वाढली गेलेली आहे तिला कुठेतरी आळा घालण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी प्रामुख्याने लक्ष देणार आहोत. आणि तुम्हाला सांगतो, या वार्डातले जेवढेही प्रभागातील डीपी रस्ते असेल, ओपन स्पेस असेल, त्यानंतर अभ्यासिका, तरुण मुलांसाठी व्यायामशाळा, अनेक ज्येष्ठांसाठी सुद्धा या ठिकाणी जे जे आम्हाला करता येईल आम्ही ते त्या गोष्टी इथे करणार आहोत. प्रामुख्याने आम्ही सर्वात जास्त लक्ष खेळाकडे देणार आहोत. स्पोर्टचे जेवढे पण विषय असतील त्या विषयासाठी तरुणांना कशी वाव देता येईल आणि व्यसनापासून कसं दूर ठेवता येईल याच्यासाठी आम्ही प्रामुख्याने लक्ष देणार आहोत. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून समाजसेवेत काम करत असताना आज कन्हैया साळवी हा चेहरा लोकांना परिचित आहे, परंतु कन्हैया साळवी तुम्हाला एक विनंती करतो, या कन्हैया साळवीने आजपर्यंत कुठेही एखाद्या मुलाला व्यसनाच्या आहारी लावलं किंवा एखाद्या माणसाला व्यसनाच्या आहारी लावलं असं दाखवा, की कधी कुठे दोन नंबरचे धंदे केले हे दाखवा, किंवा मी कुठे गुन्हेगारी माजवली हे दाखवा. मी अतिशय प्रामाणिक आणि सरळ माणूस आहे. मी सरळ सरळ लोकांकडे हात जोडतो, विनंती करतो, हे सर्व थांबवायचं असेल तर निश्चितपणे आपण येणाऱ्या पंधरा तारखेला घड्याळ निशाणी समोरील बटन दाबून हे तिन्ही उमेदवार शीतल कन्हैया साळवे, सचिन पडला आहेर आणि शोभाताई शशिकांत आवारे या तिन्ही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करा अशी मी मतदार बंधू भगिनींना, माय भगिनींना मी विनंती करतो.
प्रभाग क्रमांक एकोणावीस मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही माननीय आपल्या अ, देवळालीच्या लाडक्या आमदार सरोजताई आहेर आहिरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही उमेदवारी करत आहोत. माझ्यासह अजून दोन महिला उमेदवार आपण उमेदवारी करत आहोत. तरी आपल्याला आपल्या प्रभाग क्रमांक एकोणावीसचा जो राहिलेला विकास आहे तो विकास करण्यासाठी आप आपण आम्हाला प्रचंड मतांनी निवडून द्यावे व येत्या पंधरा तारखेला घड्याळ या निशाणीवर बटन दाबून प्रचंड मतांनी आम्हाला निवडून द्यावी ही सर्वांना विनंती करतो.
मी शोभा शशिकांत आवारे, प्रभाग एकोणावीस सर्वसाधारण महिला या गटातनं निवडणूक घड्याळाच्या चिन्हावर लढवत आहे आणि त्यानिमित्ताने गेल्या दहा बारा दिवसापासून प्रचारात फिरत आहे. आजचा आमचा अंतिम टप्प्यात टप्प्यातला प्रचार हा संपुष्टात आलेला आहे. अतिशय चांगला असा उत्स्फूर्त लोकांनी आम्हाला दिलेला आहे. मतदार आमच्याकडे खूप मोठ्या अपेक्षेने बघत आहे. मला माहिती आहे की मी ह्या प्रभागामध्ये साधारणतः दोन हजार बारा ते दोन हजार सतरापर्यंत प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक कान्या कोपऱ्याची माहिती मला होती आणि त्यानिमित्ताने मी फिरत असताना मला सांगावंसं वाटेल की मागच्या पंचवार्षिकमध्ये नगरसेवकांनी जेही काही कामं केले असतील किंवा नसतील केले याचा अनेक गोष्टी मला ऐकायला भेटल्या. त्याच्याबद्दल मी काही टीका टिप्पणी करणार नाही, परंतु मी आज संपूर्ण जनतेला, संपूर्ण मतदारांना हात जोडून विनंती करेल की माझ्या काळामध्ये मी जोही काही विकास केला, जेही काही काम केलं, त्या मुद्द्यावर मी आपल्याकडे मतदानाची भीक मागत आहे आणि तुम्ही माझ्यावरती सर्वजण आशीर्वादाचा वर्षाव करतील. तसेच माझ्यासोबत जे दोन उमेदवार दिलेले आहेत पक्षाने, आमच्या शीतलताई साळवे आहेत आणि सचिन भाऊ आहेर आहेत, यांच्यावरही आपण मतदान रूपाने फुला वर्षाव करावा अशी मी सर्वांना कळकळीची हात जोडून विनंती करते. आणि मला माहिती आहे की जनता सुज्ञ आहे, जनता विकासासोबत जाणार आहे आणि मला फक्त विकास करायचा आहे. मला बाकीचं कोणावर टीका टिप्पणी करायची नाही, कोणाच्या काही उणंदुणं काढायचं नाही. फक्त मला विकासाच्या या मुद्द्यावर सर्वांनी निवडून द्यावा अशी मी कळकळीची विनंती करेल. आणि येत्या पंधरा तारखेला सर्वांनी घड्याळाचं बटन दाबून प्रचंड बहुमताने आम्हाला तिन्ही उमेदवारांना निवडून द्यावं अशी मी विनंती करते.
नमस्कार, मी शीतल कन्हैया साळवे. मी अ गटामधून निवडणूक लढवत आहे, प्रभाग क्रमांक एकोणावीसमधून. माझे पती न- कन्हैया साळवे हे दोन वेळेस इथून नगरसेवक पदात निवडून आलेले आहेत आणि त्यांच्या कामाचे म्हणजे त्यांचा माझ्या पाठीशी हात आहे आणि सरोजताईंनी आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे त्यांचा आम्ही सार्थक करू आणि प्रभागामध्ये आम्हाला भरपूर प्रतिसाद म- मतदारांचा होतो आहे. येत्या पंधरा तारखेला आम्हा तिघा उमेदवारांना मतदान टाकून अ, तुम्ही मतदान टाकणार याची मी विनंती करते. आमची निशाणी आहे घड्याळ.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.